नमस्कार मंडळी, सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज सकाळी ना थोडे लवकर उठली होती, 5:30 5:45च्या दरम्यान, कारण मला हे हळदीचं लेपन वगैरे पण करायचं होतं आणि मेन म्हणजे साडी घालायची होती. कारण ही मी ना म्हणजे रोज तर मी असं काही साडी वगैरे घालत नाही, ड्रेस वगैरेच घालते, पण सणावाराला असं कधीतरीच घालण्यात येतं, म्हणून मग अशा वेळी मी घालत असते. तर हळदीचं लेपन ना सकाळीच करायचं होतं, पण काय झालं म्हणजे हॉलचा मेन दरवाजा मग मी काही उघडत नाही, सगळेजण झोपलेले वगैरे असले की ते थोडंसं डिस्टर्ब होते, म्हणून म्हटलं थोडंसं लेट करावं. त्याच्या आधी पहिले पूजा वगैरे आवरून घेतली, नंतर मग किचनमध्ये आली. आणि रोज ना मी असं ताज्या पाण्याचा एक असा हंडा भरून ठेवते, जेणेकरून मग तो स्वयंपाकालाही होऊन जातो आणि तिच्यातलं पहिलं पाणी मी म्हणजे देवाच्या पूजेला वगैरे असं थोडंसं काढून ठेवत असते आणि नंतर मग तेच पूजेला वगैरे होऊन जातं आणि स्वयंपाकालाही होऊन जातं. असा एक हंडा दिवसभर मला तो पुरतो. तर ते पहिले व्यवस्थित भरून घेतलं ताज्या पाण्याने, नंतर लगेचच स्वयंपाकाला लागले, कारण ना साई अजून झोपलेली होती आणि जोपर्यंत ती झोपलेली आहे ना तर माझा अर्धा जरी स्वयंपाक झाला ना तर मला ते पुढचं थोडंसं बरं पडतं, कारण ती का एकदाची उठली ना की मग तिच्यात माझा भरपूर असा वेळ जातो. म्हणजे पहिले तिला सकाळी कोमट पाणी वगैरे द्या आणि उठल्याबरोबर ना ती जास्त अशी काही खेळत नाही, म्हणजे माझ्या जवळ जवळ जवळ. आणि मग म्हटलं मग स्वयंपाकाला वेळ होऊन जाईल आणि मला 10:30च्या आरतीलाच नैवेद्य वगैरे दाखवायचा होता, म्हणजे 10:30च्या वेळे 10:30 वाजता असं आमच्याकडे दाखवतात महाराजांचा नैवेद्य, पुन्हा एक देवीचा नैवेद्य, असे दोन नैवेद्य काढायचे असतात. तर आणि मेन म्हणजे कसं सणावाराचा थोडासा असा स्वयंपाक पण भरपूर राहतो. म्हणजे आमच्याकडे कसं पुरणपोळी आणि मुगाचे वडे किंवा मग सोबतच ना थोडेसे भजे वगैरे असं राहतं आणि मसाल्याचा सार, आलूची चटणी असं भरपूर थोडं थोडं बनवावं लागतं. तर मग त्याच्यात भरपूर असा वेळ जातो आणि एकदा ती उठली की मी म्हटलं माझा एकदा म्हणजे स्वयंपाक थोडा अर्धा जरी झालेला असला की मग मला थोडं पुढचं पटापट आवरायला बरं पडतं. म्हणून ती जोपर्यंत झोपलेली आहे तोपर्यंत म्हटलं आपण पटकन स्वयंपाकाला लागावं. तर एकीकडे मला मसाल्याचा साराचा म्हणजे सगळं भाजून घ्यायचं होतं. तर म्हटलं याची काही डिटेल अशी रेसिपी मी तुमच्यासोबत कधीतरी शेअर करेल, आता काही करत नाही, कारण आज थोडीशी घाई पण होती. म्हणून मी एका साईडने ना ट्रायपॉडला असा कॅमेरा म्हणजे मोबाईल लावून दिला आणि तिथूनच मग फक्त जेवढं होईल तेवढं असं शूट करून घेतलं, एवढं डीप काही असं घेतलं नाही रेसिपी वगैरे पूर्ण. कधीतरी तुमच्यासोबत ते नक्की शेअर करेल. आणि नंतर मग मी रात्रीच मुगाची डाळ अशी भिजत घातली होती, जेणेकरून मग सकाळी मला त्याचे वडे पकोडे जे आपल्याला आवडतं तसं असं करून घेऊ म्हटलं. तर तेच पहिले मिक्सरमधून वगैरे काढून घेतलं, पण ते काय ते होईपर्यंत साई उठून पण गेली होती आणि ती आता म्हटलं उठली की झालं, आता माझं काहीच नाही होणार. पण थोड्या वेळ मग तिच्या पप्पांनी वगैरे तिला असं थोडा वेळ खेळवलं, तोपर्यंत मग मी पटापट हे सगळं आवरून घेतलं. आणि कसं असं थोडं सणावाराचा एक्स्ट्राचा काही स्वयंपाक असलं की किचन ओटा पूर्ण पॅक होऊन जातो. तर म्हटलं सगळ्यात पहिले ते थोडंसं आवरून घ्यावं आणि त्याच्यानंतर मग पुढचं जे पण म्हणजे मसाल्याच्या साराची तयारी केली होती नंतर तो फोडणी द्यावा, कारण मग ते काहीच सुचत नव्हतं मला. तर पहिले ते सगळं व्यवस्थित असं क्लीन करून घेतलं आणि नंतर मग मसाल्याला सुरुवात केली. तर आमच्याकडे कसं असतं ना, म्हणजे 10:30ची आरतीला म्हणजे सगळे दोन ताटं वगैरे असं रेडी करून ठेवतात, एक महाराजांचं आणि एक देवीचं, असे दोन ताटं काढत असतात. तर ते जे मग नैवेद्य आपण दाखवतो तो आपणच असा खाऊन घ्यायचा असतो, म्हणजे देवाचा वगैरे नैवेद्य तेच ताटं आपण घेऊन घ्यायचे असं असतं. तर नंतर मग पहिले ना हा मसाल्याचा सार वगैरे असं छान फोडणी घालून दिलं, एकदम बेसिक, जास्त काही काळे मसाले घातले नाही मी तिच्यात, फक्त आपण किचन किंग जो मसाला असतो ना तेवढंच घातलं. आणि बघा खूप छान अशी त्याला ग्रेव्ही वगैरे आली होती. आणि वेळेवर 10:30पर्यंत माझा पूर्ण नैवेद्य झाला होता, म्हणून मग पहिले छान दोन ताटं वगैरे पण रेडी केले आणि छानपैकी असं नैवेद्य वगैरे दाखवलं. आणि कसं असतं वेळेवर असं सगळं झालं ना की मनाला एक खूप शांत वाटतं आणि असं वाटते हां ठीक आहे झालं हे एवढं माझं वेळेवर व्यवस्थित. नंतर मला आज मंदिरात पण जायचं होतं, स्वामींच्या केंद्रात, तर म्हटलं सायंकाळी जाऊ, पण त्या अगोदर इथं सकाळीच ना म्हणजे महादेवाचं मंदिर आहे तिथे जाऊन दर्शन करून येऊ म्हटलं. तर असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.